सांगाल, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, अ, कशा पद्धतीनं उमेदवारांचा प्रतिसाद पाहायला मिळतो, मतदारांचा प्रतिसाद पाहायला मिळतो?
बऱ्याच कालावधीनंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि म्हणूनच धुळे आपल्या शहरातील जनतेचा प्रतिसाद हा अतिशय उदंड आहे. प्रत्येकाला आपल्या हक्काचा नगरसेवक आणि नगरसेविका पाहण्याची, निवडून आणण्याची जी काही एकंदर असणारी इच्छा आहे, उत्साह आहे, तो या निमित्ताने प्रचाराच्या दरम्यान दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत. शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ते सुद्धा आमच्यासोबत त्या ठिकाणी युतीमध्ये आहेत आणि अशा पद्धतीने ही निवडणूक लढवत असताना आम्हाला जो काही इथल्या जनतेचा प्रतिसाद मिळत आहे तो आम्हाला निश्चितपणाने समाधान देणारा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यांदाच धुळा शहरामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने निवडणूक लढवत असल्यामुळे एक जो सकारात्मक प्रतिसाद आम्हाला जनतेकडून मिळत आहे, मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे अधिकाधिक उमेदवार या महानगरपालिकेमध्ये निवडून येतील.
अजित पवारांवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे आणि अजित पवार हे सर्वात मोठे भ्रष्टाचारी
नाही, मला तर मला तर सगळ्यांना मला तर आवर्जून सगळ्यांना सांगायचंय की आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सर्व धर्म समभाव ही विचारधारा आम्ही मांडत असतो. आम्ही कधीही जाती धर्माचं समाजाचं राजकारण आम्ही करत नाही. इतर जी मंडळी करतात त्यांना जनता काय आहे ते निवडणुकीच्या नंतर दाखवून देईल.
शेवटचा दिवस आहे, अ, कशा पद्धतीनं उमेदवारांचा प्रतिसाद पाहायला मिळतो, मतदारांचा प्रतिसाद पाहायला मिळतो?
बऱ्याच कालावधीनंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि म्हणूनच धुळे आपल्या शहरातील जनतेचा प्रतिसाद हा अतिशय उदंड आहे. प्रत्येकाला आपल्या हक्काचा नगरसेवक आणि नगरसेविका पाहण्याची, निवडून आणण्याची जी काही एकंदर असणारी इच्छा आहे, उत्साह आहे, तो या निमित्ताने प्रचाराच्या दरम्यान दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत. शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ते सुद्धा आमच्यासोबत त्या ठिकाणी युतीमध्ये आहेत आणि अशा पद्धतीने ही निवडणूक लढवत असताना आम्हाला जो काही इथल्या जनतेचा प्रतिसाद मिळत आहे तो आम्हाला निश्चितपणाने समाधान देणारा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यांदाच धुळा शहरामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने निवडणूक लढवत असल्यामुळे एक जो सकारात्मक प्रतिसाद आम्हाला जनतेकडून मिळत आहे, मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे अधिकाधिक उमेदवार या महानगरपालिकेमध्ये निवडून येतील.
टीका करण्यात येत आहे, कसं पाहताय?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जशी तिथली समीकरणं आहेत, जिथं तिथली स्थानिक राजकीय जशी परिस्थिती आहे त्या पद्धतीनं युती आणि आघाड्या या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही शिवसेनेसोबत या ठिकाणी आमची युती आहे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये, तर आम्ही तिघं त्या ठिकाणी एकत्रितपणाने आहोतच. पण आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, यांना अधिकाधिक त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातून त्यांना वाटायचं की आणखीन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायला मिळावं. त्यामुळे स्थानिक पातळीवर ज्या काही टीका टिप्पणी होत आहेत त्या एका बाजूला, शेवटी धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही जे आहोत ते आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सामोरं जातोय. या शहरामधले जे प्रलंबित प्रश्न असतील, लोकांच्या ज्या समस्या असतील या घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की इथल्या जनतेचा आम्हाला निश्चितपणाने प्रतिसाद मिळेल.
काल काल पाहायला मिळत आहे, त्यांच्याकडनं वारंवार आपल्या नेत्यांवर मोठ्या प्रमाणात अ, टीका करण्यात येत आहे, कसा पाहता या सगळ्या गोष्टी?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जशी तिथली समीकरणं आहेत, जिथं तिथली स्थानिक राजकीय जशी परिस्थिती आहे त्या पद्धतीनं युती आणि आघाड्या या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही शिवसेनेसोबत या ठिकाणी आमची युती आहे. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तर आम्ही तिघं त्या ठिकाणी एकत्रितपणाने आहोतच, पण आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी यांना अधिकाधिक त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातून त्यांना वाटायचं की आणखीन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायला मिळावं. त्यामुळे स्थानिक पातळीवर ज्या काही टीका टिप्पणी होत आहेत त्या एका बाजूला, शेवटी धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही जे आहोत ते आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सामोरं जातोय. या शहरामधले जे प्रलंबित प्रश्न असतील, लोकांच्या ज्या समस्या असतील या घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की इथल्या जनतेचा आम्हाला निश्चितपणाने प्रतिसाद मिळेल.
काल काल धुळ्यात.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.